तुकोबारायांनी कर्जमाफी केली. हो केली ना, कशी? 21व्या वर्षी वडील हयात नाहीये, मोठे भाऊ नाहीये, निर्णय कोणाला घ्यायचा अजिबात नाही, कोणाला विचारायचं काम नाहीये. बघितलं दुष्काळ पडलाय, देवी नावाचा दुष्काळ आहे, 3-4 वर्ष सलग पडलाय, अक्षरशः माणसानी माणसाला खावं अशा पद्धतीचा दुष्काळ आहे. लोकांनी काय करावं, त्याच्याकडे बांगलाय, त्याच्याकडे पैसा, त्याला देता येत नाही का? लोकांच्या नावानं त्यांनी बोट मोडले. मला काय करता येऊ शकतं हा सगळ्यात अगोदर विचार जगद्गुरु तुकोबारायांनी केला. काय करावं? लहान्या बंधू कान्होबाला सांगितलं, वडिलांकडे असलेली शेतकऱ्यांची जेवढी कर्ज खाती आहे बैलगाडी झोपवायची आणि माझ्यापर्यंत या इंद्रायणी नदीपर्यंत घेऊन यायची. हो दादा आलो, मोठ्यानं आवाज दिला आणि लहान्यानं हो म्हणावं. हे प्रसंग आता पाहायला नाही भेटत. मोठा हो म्हणला का मग आता मी नाहीच म्हणणार, जेवढी लागेल तेवढी म्हणा. ही आताची मानसिकता आहे. 3 बैलगाड्या कर्ज खाती भरून लहाने बंधू कान्होबा तुकोबारायांकडे निघाले. गाव म्हणल्यावर कान्हा काय चाललंय माहित नाही. दादाने सांगितलं कर्ज खाता घेऊन यायची. 3 बैलगाडी तिथं दिली. बरं मोठं भाऊ बी कसा आहे, मोठं घर मला, रस्त्यावरची जमीन मला वाटती. आहा, तुकोबारायांनी सांगितलं मला रीत माहिती आहे, वडिलांची रीत जाणत असे, आपल्या वाडवडिलांनी घालून दिलेला काही संस्कार आहे. काय संस्कार आहे? यातले 2 हिस्से होणार, अर्धा म्हणजे 1.5 बैलगाडी तुला, 1.5 बैलगाडी मला. तुझ्या हिश्श्याचं काय करायचं हा तुझा प्रश्न आहे, मोकळ्या मनाने सांगितलं. आणि उरलेली 1.5 बैलगाडी कर्ज खती त्या शेतकऱ्यांची जगद्गुरु तुकोबारायांनी इंद्रायणी नदी बुडवून टाकले. अरे जगात पहिले संत आहेत की ज्यांनी शेतकऱ्याला कसलाही 7-12 2 एकर आणि 5 एकर न पाहता सरसकट कर्जमाफी दिली.